नमस्कार, मी कल्पेश शशिकांत सोनार, तुमचा मित्र, तुमचा भाऊ. सोन्यासारखे तुम्ही सोनं. KS miracle कवितेमध्ये तुमचं स्वागत आहे. कशात तुम्ही सगळे चांगलेच असाल. या थंडीच्या मोसमामध्ये तुमच्या मनाच्या सममध्ये मिळो तुम्हाला रम आणि कमी हो तुमचा गम. तर मित्रांनो, आपल्याकडे ऑक्टोबरची थंडी आलेली आहे. म्हणता की ऑक्टोबरची थंडी सुरू होते जॉगिंग, सुरू होते जॉगिंग आणि होते पायाची वॉकिंग आणि सुरू होते प्रेमाची जॉईनिंग. तर मित्रांनो, आजची जी कविता लिहिली आहे त्या थंडीवर आणि त्या थंडीमध्ये एखाद्या व्यक्तीवर कसं प्रेम होतं त्याच्यावरच ही लिहिली आहे. कवितेचं नाव आहे मी तिथे येतो आणि तू तिथून निघून जाते. कवितेला सुरुवात करतो. ट्रॅक सूट पायात तुझ्या बूट, तुझ्या प्रेमात तुझ्या प्रेमाचं दे मला आउटपुट. माझं प्रेम झालं तुझ्यावर लूट, माझं दिल तुझ्यावर ब्लूटूथ. माझं प्रेमाला मिळाली सूट, तुला बघायला येतो मी उठ सूट. तुला पाहताच होतो मी म्यूट, तुला पाहताच होतो मी म्यूट. तुझी भागदौड, तुझी भागदौड आणि माझ्या मनात तुझी गोडधोड. तुझी भागदौड माझ्या मनात तुझी गोडधोड. मीही पळता पळता तोल जातो माझा तुझ्या मनात, मीही पळता पळता तोल जातो माझा तुझ्या मनात. तुझ्या दिलाच्या तळ्यात, तुझ्या दिलाच्या तळ्यात माझ्या मनाच्या मळ्यात, तुझ्या दिलाच्या तळ्यात माझ्या मनाच्या मळ्यात, तुझ्या गळ्यात माझ्या नावाचा सोन्याचा तोळा, तू लाडाने म्हणशील आहो बोला. तुझ्या गळ्यात माझ्या नावाचा सोन्याचा तोळा, तू लाडाने म्हणशील म्हणशील आहो बोला. तुला बघितलं सुरू झाली माझ्या शरीरामध्ये सुधारणा, तुला बघितलं सुरू झाली माझ्या शरीरामध्ये सुधारणा. तुझं नाव घेल मी आजपासून ए सुवर्णा, तुझं नाव घेल मी आजपासून ए सुवर्णा. तुला तुला पळताना तुला पळताना तू पळताना आणि मला बघते, तू पळताना मला बघते आणि हसते. प्रेस होतो माझ्या दिलाचा ॲक्युप्रेशर, मला व्हायला लागलाय तुझा असर. प्रेस होतो माझ्या दिलाचा ॲक्युप्रेशर, मला व्हायला लागला तुझा असर. पळता पळता आवाज आला साईडला सरक साईडला सरक, पळता पळता आवाज आला साईडला सरक साईडला सरक. अचानक डोळा उघडला, तुझ्या माझ्या प्रेमाचा योग मोडला आणि मी पलंगवरून खा पलंगवरून खाली पडला, आणि मी पलंगवरून खाली पडला. तर मित्रांनो, ही कविता कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. प्रत्येक मित्रमैत्रिणीला पाठवा जे आता थंडीमध्ये अशा प्रेमाच्या शोधात असेल. आवडली तर शेअर करा, हृदयापासून लाईक करा आणि मला प्रोत्साहन देण्यासाठी सबस्क्राईबचं बटन मात्र नक्की दाबा.